उपादो सुखा सद्धम्म देसना सुखा संगस्स सामगी समगानं तपो सुखो. महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुष महामानवांना त्रिवार वंदन करतो. त्याचप्रमाणे मिलिंद नगरातील इंद्रवेली तेलंगणा या ठिकाणी श्रद्धावान उपासिका, उपासक, स्थान बालक आणि बालिका या त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये आमचे सेवक ज्यांनी भिक्खू संघाची तीन महिने सेवा केली वर्षवासामध्ये, असे दयानंदजी सूर्यवंशी साहेब, सर्वांना मंगल कामना देतो. आणि आज पिताश्री रामजी बाबा यांची जयंती आपल्या या त्रिरत्न बुद्ध विहारामध्ये साजरी होत आहे, हे खूप आनंदाची गोष्ट आहे. कारण बघा, चौदा नोव्हेंबर अठराशे अडोतीस साली रामजी बाबांचा जन्म झाला. चौदा नोव्हेंबर अठराशे अडोतीसमध्ये, तर आजची चौदा नोव्हेंबर आहे. प्रत्येक ठिकाणी रामजी बाबाची जयंती साजरी होत आहे. कारण झाड आहे तर फळ आहे, फळ आहे तर बीज आहे, बीज आहे तर पुनरुपी झाड आहे. झाड म्हणजे रामजी बाबा, त्या झाडाचं फळ म्हणजे बाबासाहेब. पहा, त्या झाडाचं फळ म्हणजे बाबासाहेब आणि त्या फळाचं, बाबासाहेबाच्या फळाचं बीज तुम्ही आणि आम्ही.
पहा, म्हणून खऱ्या अर्थाने रामजी बाबा हे आमच्यासाठी एवढे पूजनीय आहेत, एवढे पूजनीय आहेत. जर रामजी बाबा भीमाई नसत्या तर बाबासाहेब नसते, आणि बाबासाहेब जर नसते तर तुमचे आमचे काय झाले असते आणि या देशाचे पण काय झाले असते. आम्ही फक्त आमचे तरुण पोरं, माता भगिनी बाबासाहेबांची जयंती साजरी करतो. बाबासाहेबांची जयंती साजरी करा माया हो, कारण पण महत्वाचं आहे की ज्या पित्यांनी ज्या बाळाला जन्म दिला त्यांची जयंती करणं फार महत्वाचं आहे. एवढे कष्ट उपसले, एवढे कष्ट उपसले रामजी बाबांनी बाबासाहेबांना शिक्षण देण्यासाठी. पहा की बाबासाहेब सहा वर्षाचे झाले, आई मरण पावली, भीमाई निघून गेल्या. सहा वर्षानंतरच मातृप्रेमाला बाबासाहेब पारखे झाले, पोरके झाले. लहानपणी कोणाचीच आई मरू नये, कोणाचीच आई मरू नये. बघा, मीरा आत्यानं एवढा सांभाळ केला, एवढा सांभाळ केला, आणि रामजी बाबा गळ्यात दोरा टाकत आणि बाबासाहेबांच्या अंगोठ्याला दोरा बांधत. कारण बाबासाहेबाला झोपेची डुलकणी आली तर अशी मान झाली पाहिजे, तरी अभ्यास कर बाळा, तरी अभ्यास कर. आई गेल्यानंतर बाबांनी काय संस्कार टाकले माया हो. हा, आमचे संस्कार पहा, कोणतं लेकरू कुकडे उडते आणि कोणतं लेकरू कुकडे पडते हे आम्हाला माहित नाहीये. काय जीवनात लेकरं घडतील माया हो बापू, काय घडतील. रामजी बाबांनी आपल्या हाडाचे काळ हाडाचा मनी रक्ताचं पाणी पाणी केलं. सुभेदार होते, रिटायरमेंट झाले, परंतु बाबासाहेबांचं जीवन असं घडवलं. आपण आज त्यांच्या जीवन चरित्रावर भर टाकणारा रामजी बाबांच्या, की बाबासाहेबांना कशा प्रकारे त्यांनी घडवलं बघा. एक दिवस छोटेसे भीमराव, बाबासाहेब छोटेसे होते, आईसोबत गेले दुकानामध्ये कपडा घ्यायला. भीमाईला साडी घ्यायची होती, लुगडं घ्यायचं होतं. तो दुकानदार बुवा म्हणे की दुरून दाखवा म्हणे, कुठलं पाहिजे तुम्हाला कपडा आहे, दुरून दाखवा म्हणे, दुरून दाखवा. भीमाईनं असं सांगितलं की ते लुगडं काढा. लुगडं काढलं, त्या दुकानदारानं त्या लुगड्याला गारा लावला आणि ते लुगडं रमाईच्या अंगावर फे भीमाईच्या अंगावर फेकलं. तेव्हा तेव्हा बाबासाहेब छोटेसे पाहून राहिले, आईकडे पाहून राहिले, दुकानदाराकडे पाहून राहिले. घरी आले, रामजी बाबाला विचारलं, बाबासाहेबांनी छोटेसे होते, लहान होते, बाबा त्या दुकानदारानं माझ्या आईच्या अंगावर कापड का फेकलं हो? अरे माझ्या राजा, लहानशा रोपट्यावर अक्षर कोरा, लहानशा झाडाच्या रोपट्यावर अक्षर कोरा. जेव्हा ते रोपटं वाढत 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 जात आहे, जेव्हा त्याचं मोठं झाड होत आहे, तेव्हा ते छोटंसं कोरलेलं अक्षर असं मोठं होतंय बघा. अशा लहानशा भीमाच्या अंतःकरणामध्ये तो शब्द रुतला. बाबा महार म्हणजे काय हो? अरे माझ्या राजा भीमा, अरे हा शब्द समजून घेण्यासाठी तुला खूप शिकावं लागेल. अक्षर कोरत कोरत अक्षर कोरलं या कलिजामध्ये वाढत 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 गेलं, अक्षर वाढत गेलं. पहा, अशी जिद्द केली बाबासाहेबांनी, अशी जिद्द केली. अंगावर पुस्तक फेकले तरी शिकले, वरंड्यात बसले तरी शिकले, शाळेत आतमध्ये नाही येऊ दिला तरी शिकले, शाळेच्या बाहेर बाबासाहेबाला बसवलं तरी शिकले, फळ्यावर गणित नाही लिहिलं तरी लिहू नाही दिलं मास्तरनं तरी शिकले. ते लहान लहान लेकरं म्हणायचे, ए मास्तर आमचे त्या फळ्याला डबे आहेत, आमचे डबे विंटाळतील, हे महाराचं पोर. अरे क्षणोक्षणी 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 बाबासाहेबांचा अपमान झाला, क्षणोक्षणी झाला. एवढा अपमान सहन करणारा या जगामध्ये कोण आहे माया हो? कोण आहे एवढा अपमान सहन करणारा? कशासाठी अपमान सहन केला? माझ्या वडिलानं मला सांगितलं की भिवा, अरे महार हा शब्द समजून घेण्यासाठी तुला खूप शिकावं लागेल माझ्या राजा, खूप शिकावं लागेल. म्हणून माझा किती अपमान झाला तरी मी माझ्या वडिलाचे शब्द हे माझ्या कलिजात कोरलेले आहेत, माझ्या कलिजामध्ये कोरलेले आहेत माझ्या वडिलाचे शब्द. बघा, तरी जिद्द मनामध्ये, खूप जिद्द मनामध्ये जिद्द होते बाबासाहेब. त्या काळामध्ये मॅट्रिक होणं ते या गरीब मुलानं जातीवादाच्या या महान अशा पर्वामध्ये, शासनवादाच्या महान अशा या पर्वामध्ये, त्या काळामध्ये बाबासाहेब मॅट्रिक झाले. जेव्हा बाबासाहेब मॅट्रिक झाले माया हो, केळुसकर सर आले रामजी बाबाकडे. रामजी बाबा, आता आपण बाबासाहेबांचा भीमरावांचा सत्कार करू, भीमाचा सत्कार करू. नाही सर, बाळाचा सत्कार करू नका. रामजी बाबा, अहो भीमराव हा फर्स्ट नंबर आला मॅट्रिकमध्ये, परिपूर्ण त्यांना मार्क मिळाले, त्यांचा सत्कार करणं गरजेचं आहे. नाही, भीमाचा सत्कार करू नका. का बरं? काय कारण? रामजी बाबांना बघा ना, कारण विचारलं ना मास्तरनं. रामजी बाबांना काय उत्तर दिलं बघा हो. काय कारण बाबा तुम्ही सत्काराला नकार देता? सर, बाळाचा जर सत्कार केला आणि तो जर मोठेपणात गेला तर शिक्षणापासून खुंटून जाईल. सत्काराने माणूस मोठा होत नसते, त्याच्या आत्मविश्वासाने माणूस मोठा होत असते. सत्कारानं नाही, मानानं नाही, सत्कारानं नाही, फुलं हातात गुच्छ दिल्याने माणूस मोठा होत नसते सर. रामजी बाबा बोलले, बघा खरंच आम्ही तर म्हणत होतो आमचा पोरगा फर्स्ट नंबर आला, इकडे सांगणं तिकडे सांगणं, इकडे फोन करणं तिकडे सांगणं, या सोऱ्याने सांगणं, मोठेपणा मोठेपणा करणं. त्या मोठेपणामध्ये शिकलेला मुलगा, मोठेपणामध्ये शिकलेली मुलगी अशी मागं रिवज मारते तर मायबापाला बेमान होते, तर स्वतःला बेमान होते, तर समाजाला बेमान होते. कारण मोठेपणा आहे ना. हा सत्कार नाही करू दिला रामजी बाबांनी. शेवटी चांगले चांगले लोक आणले बाबासाहेबांकडे. शाहू महाराज, जेव्हा बाबासाहेबांचा सत्कार झाला माया हो, तर त्या सत्कारामध्ये रामजी बाबाला आपल्या शाहू महाराजांनी बाबासाहेबांना फेटा दिला होता. फेटा.
पहा इतिहास पहा कसा आहे, खूप मोठा इतिहास आहे माया हो. म्हणून बाबासाहेब म्हणतात जो इतिहास विसरतो तो इतिहास काय घडू शकणार आहे. अरे त्या रामजी पित्याची जयंती आहे माया हो बापू हो. हे जयंती ते एवढी थाटामाटा साजरी करायला पाहिजे, एवढी थाटामाटा साजरी करायला पाहिजे, कारण हा इतिहास या तरुण पिढीच्या डोक्यात पडला पाहिजे. हा त्या तरुण पिढीच्या डोक्यात हा विचार गेला पाहिजे की अय येण्याचे बाजार हो, ऐका, रामजी बाबा आहेत म्हणून बाबासाहेब आहेत, आणि बाबासाहेब म्हणून संविधान आहे, आणि संविधान आहे म्हणून भारत आहे, आणि भारत आहे म्हणून हा समाज आहे, आणि समाज आहे म्हणून तुम्ही तुमचे लेकरं शिकून राहिले आहे. आज मास्तर, डॉक्टर, वकील, बॅरिस्टर, कमिशनर, मिनिस्टर जर तुमचे मुलं बाळ होत असतील तर ही खरी पुण्य या बापाची आहे, या बापाची, रामजी बाबाची आणि भीमाईची पुण्य आहे. आकाशाची करुणी वही, समुद्राच्या पाण्याची करुणी शाही, रामजी बाबा बाबा भीमा तुमचे गुणगान लिहिल्या जात नाही, तुमचे गुणगान लिहिल्या जात नाही. एवढंच बोलतोय आणि माझ्या थोड्याशा वाणीला पूर्ण विराम देतो. सभी दिवो विवजंतु सब्बरोगो विनाशतु माते भवन्तन्तरायो सुखी दीर्घायुको भव. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेनं सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेनं सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलं रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेनं सदा सोन्ति भवन्तु ते.
साधु साधु साधु.